तर जय भीम मंडळी, जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. तर स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सविता राजू कदम. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आपली जी धम्मसहल निघणार आहे 2025मध्ये दिवाळीच्या पिरियडमध्ये, दिनांक 25/10/2025 ते 11/11/2025 या दरम्यान धम्मसहल निघणार आहे आपल्या उल्हासनगर, जिल्हा ठाणे इथून. तर या धम्मसहलीचे वैशिष्ट्य असं आहे की 18 दिवस, 18 दिवसाचा जे टूर आहे, 18 दिवसामध्ये 18 राज्य आहेत आणि खर्च जर पाहाल तर 18,000 रुपये आहे. तर 18,000 रुपयामध्ये तुम्हाला राहणं, खाणं आणि संपूर्ण जे खर्च आहे जाण्याचा, येण्याचा, तिथं फिरण्याचा संपूर्ण खर्च या धम्मसहलीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याचे जे आयोजक आहे ते रेखाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मसहल जाणार आहे. पत्ता आहे गायकवाडपाडा नंबर 3, उल्हासनगर 5, जिल्हा ठाणे. मोबाईल नंबर तुम्हाला या साईडला देणार आहे मी त्यांचा मोबाईल नंबर. तर इथं जे फिरण्याचे जे ठिकाण आहेत ते तुम्हाला सांगतो. नेपाळ, दिल्ली, आग्रा, बोधगया, केसरिया, लखनौ, श्रावस्ती, कपिलवस्तू, फारुखाबाद, कुशीनगर, वैशाली, नालंदा, राजगिरी, सारनाथ आणि बनारस एवढे ठिकाण आपल्याला पाहण्यात येणार आहेत. तर याच्यातले जे मेन ठिकाण आहेत, सिद्धार्थाचे जन्मस्थळ, म्हणजे जे भगवान बुद्धाचं जे जन्मस्थळ आहे ते अशोक स्तंभ, पवित्र तलाव, ज्योतो, इतर देशाची बुद्धविहार आहे. म्हणजे इतर देशाची जी बुद्धविहारे बांधण्यात आलेली आहे बुद्धगयाला, ती संपूर्ण बुद्धविहार आहे आणि जिथं भगवान बुद्धाचा जन्म झाला ते ठिकाण, संविधान बंगला दर्शन, तसेच इंडिया गेट. संविधान बंगला तुम्हाला माहिती आहे दिल्लीला आणि इंडिया गेट आपल्या मुंबईला. तर जगातले आश्चर्य ताजमहल, तर ताजमहलचा फोटो मागच्या वर्षी आम्ही बघा गेलतो. हा ताजमहलचा फोटो आहे. अतिशय सुंदर, अतिशय भव्य दिव्य असा जगातलं सातवा अजुबा ताजमहल आपल्याला पाहण्यात येत आहे.
काय ऍक्टिंग विक्टिंग करा.
तर महाबोधी विहार, महाबोधी विहार सर्वांनाच माहीत आहे, बुद्धगयाला आहे. बोधिवृक्ष, सुजाता महल, मुचलिंद तलाव, विशाल मूर्ती, डुंगेश्वरी, इतर देशातील बौद्ध विहारे, आशिया खंडातील सर्वात मोठे स्तूप.
काढला.
तर आशिया खंडातील जे सर्वात मोठं स्तूप आहे ते पण आपल्याला पाहण्यात येत आहे. अजून बरेच ठिकाण आहे, तुम्हाला सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क लखनौ, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं जे पार्क आहे लखनौमध्ये, मायावतीजींनी बांधलेलं आहे. भगवान बुद्धाच्या पवित्र अस्थिदर्शन, जिथे भगवान बुद्धाच्या ओरिजिनल अस्थि आहे ते भगवान गौतम बुद्धाचे अस्थिदर्शन पण पाहण्यात येत आहे. जेतवन विहार, सोड ना. जेतवन विहार, अंगुलीमाल महल, पवित्र बोधिवृक्ष, मूळगंधकुटी विहार, शुद्धोधन राजाची राजधानी, सिद्धार्थाचे 3 ऋतू महल, जिथे भगवान बुद्धाचा जन्म झाला तिथे सिद्धार्थ गौतम बुद्धाचे वडील शुद्धोधनांनी जे 3 महाल बांधलेले आहेत ते सध्या अस्तित्वात नाहीत, पण जे ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी जे शुद्धोधन राजांनी जे महल बांधले ते ठिकाणाची तिथं खुदाई होत आहे आणि ते नवीन नवीन शोध तिथं लागत आहेत आणि भगवान बुद्धाचं जिथं जे अस्तित्व आहे ते तिथं दिवसेंदिवस सापडत आहे.
सिद्धोधन राजाची राजधानी, सिद्धार्थाचे 3 ऋतुमय, शंखेशा अभिधम्म उपदेश केला व इतर देशाचे विहार दर्शन, महानिर्वाण विहार जिथे भगवान बुद्धाचा महापरिनिर्वाण झाला त्या ठिकाणी पण आपल्याला या धम्मसहलीमार्फत जाण्यात येत आहे. माता गुवर रामा भार इतर बुद्ध विहार, स्तूप भगवान बुद्धांचे अस्थि असलेले विहार, जिथे भगवान बुद्धाचे अस्थि आहेत ते विहार, वैशाली तलाव, आम्रवन इतर जागतिक विश्वविद्यापीठ व वस्तू संग्रहालय, विश्वशांती स्तूप, सोनभंडार, वेळुवन, गृध्रकूट पर्वत, रोपवे, बिंबिसार जेल, बिंबिसाराची जेल पण आपल्याला पाहण्यात येत आहे या ठिकाणी. धम्मेक स्तूप, मृगदायवन, गंधकुटी विहार, चौखंडी स्तूप, संग्रहालय, अशोक स्तंभ, अनेक देशाचे बुद्ध विहार. तर एवढे जे ठिकाण आहे जिथं जिथं भगवान बुद्धांनी उपदेश केला, जिथं भगवान बुद्धाचा जन्म झाला, असे प्रत्येक ठिकाण आपल्याला या धम्मसहलीच्या माध्यमातून पाहण्यात येत आहे. 18 दिवसाची धम्मसहल आहे. 18 दिवसाची जास्त नाही, फक्त 18,500 रुपये खर्च आहे. त्या 18,500 रुपयामध्ये तुम्हाला 18 दिवस संपूर्ण जे तिकीट खर्च आहे, हे धम्मसहलीचे जे सर्व सर्व जे तुम्हाला धम्मसहल ज्यांनी काढली रेखाताई गायकवाड, हे सर्व पाहणार आहे. जेवणाचा खर्च, राहण्याचा खर्च, चांगली चांगली हॉटेल आहे. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो बघा, या साईडला तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला 18 दिवसाचा 18,000 रुपये खर्च आहे. जे धम्मसहल जे काढण्यात येत आहे त्यांचा पण नंबर देत आहे मी इथं. तर अशा प्रकारे रेखाताई गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सर्व धम्मसहलीचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च या 18,000 रुपयेमध्ये होणार आहे तुम्हाला. नेपाळ, दिल्ली, आग्रा, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश सहल 18 दिवसाची टूर आहे. 18 दिवसाचे जास्त नाही, 18,000 रुपये तुम्हाला पाहण्यात आहे सगळ्याचा. प्रियानंद गायकवाड यांचा पण नंबर देत आहे. कविताताई गायकवाड कोनगाव यांचा पण नंबर देत आहे. आणि जे मेन टीप आहे, पर्यटन स्थळ बघण्याचा खर्च स्वतः करावा लागेल. जे आपण ठिकाणी गेलो, समजा एखाद्या उद्यानला गेलो, तिथं समजा 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये जे काय खर्च असेल ते उद्यान बघण्याचा, ते खर्च तुम्हाला करावा लागेल. तर अशा प्रकारे दिल्लीत पोहोचल्यापासून ते सारनाथमध्ये असेपर्यंत आपली राहण्याची व जेवणाची व्यवस्था ही आयोजकाकडे असेल. कोणत्याही कारणास्तव आपले येणे कॅन्सल झाल्यास अमानत ॲडव्हान्स परत मिळणार नाही. हे सगळे जे रूल आहे ते समजून घ्या. धम्मसहलीत फेरबदल झाल्यास आयोजकास सहकार्य करावे. जर धम्मसहलीत काही फेरबदल झाला तर आयोजकास सहकार्य करावे. आपल्या सीटची 5 महिन्याआधी बुकिंग करावी. ॲडव्हान्स बुकिंग 4,000 रुपये आधी द्यावे. तर बुकिंग सुरू झालेली आहे दिवाळीच्या पिरियडमध्ये. ही धम्मसहल धम्मयात्रा जी काढण्यात येत आहे, तर सुरुवातीपासून जर 4,000 ते 5,000 आपल्याला ॲडव्हान्स बुकिंग म्हणून आपल्याला तिथं हे करावं लागतील, बुकिंग करावं लागेल, जेणेकरून आपली सीट कन्फर्म होईल. आणि आपण हळूहळू पण पैसे भरू शकता.
एकदम असे 18,000 रुपये देणं सर्वांच्याच बसची बात नाही, तर थोडे थोडे करून आपण पैसे देऊ शकता. सुरुवातीला 4,000, नंतर 2,000, असे दिवाळीपर्यंत 18,000 रुपये तुम्ही भरू शकता. आणि या धम्मसहलीत भगवान बुद्धाच्या जे जिथं जिथं भगवान बुद्धाने उपदेश दिले, जिथं भगवान बुद्धाचं अस्तित्व आहे, या सर्व ठिकाण आपल्याला पाहण्यात येत आहे. आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो, म्हणून हा व्हिडिओ सादर सगळ्यांसाठी, जेणेकरून आपल्याला या धम्मसहलीत सहभागी होण्यास मदत होईल. तर जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना जय भीम.